उदघाटनाचा धडाका, पण रस्ता अद्याप गायब. चांदवड तालुक्यातील देवगाव गावात आमदारांनी मोठ्या थाटामाटात देवगाव ते 10 वास्टेज रस्त्याचे उद्घाटन गेल्या 3.5 वर्षापूर्वी म्हणजे 9/1/2022 रोजी केलं होतं. फीत कापली, फोटो सेक्शन झाले, भाषणातून विकासाचे गोडवे गात स्वतःची पाठ थोपटून घेतली. मात्र प्रत्यक्षात रस्ता अजूनही केवळ कागदावरच आहे. जागेवर ना कामाची सुरुवात ना मशिनरी, फक्त खड्डे आणि धुळीचे साम्राज्य. ग्रामस्थांचा संताप उसळला असून हे विकासाचे आश्वासन की मतदारांची फसवणूक असा सवाल जनतेतून केला जात आहे. उद्घाटनानंतर काही दिवसात काम सुरू होईल असा विश्वास दिला होता, पण हकीकत मात्र वेगळीच निघाली. राजकीय नेत्यांच्या फोटोनी सोशल मीडियावर झळकणारा विकास गावात मात्र अडखळलेला आहे. ग्रामस्थांनी प्रशासन व जनप्रतिनिधींना इशारा दिला आहे की तातडीने काम सुरू न झाल्यास तीव्र आंदोलन छेडलं जाईल.
2022ला आमदार इथे आलते, तर त्यानं उद्घाटन केलं, पण अजून 4 वर्ष झाले तर या रस्त्याचे असे ते हे झाले की खडे निघाले, गाड्या चालती नाही. तर ते अजून पण विलक्षण जसे मतदान घेऊन गेले तसे काय अजूनही ते म्हणजे रस्त्याला येईल नाही. आम्ही त्यांची वाट पाहतोय का ते आज यावा, उद्या यावा, पण ते काय येतही नाही. आणि आमची एवढीच इच्छा आहे ते नाही यावा. जर नाही आले तर आम्हाला परत 10-5 जणांना पुढं बोलायला नाही लावलं पाहिजे. ते न आम्हाला म्हणजे आमच्या तोंडून ते निघाय नको, पण ते एवढी काळजी घ्यावा का आमच्या तोंडातून वाईट शब्द ना निघायच्या आत ते ना हा रस्त्याचं काम करावं. दावस टेच देवगाव तर दावस टेच हा रस्ता इतका ते हे तर जवळजवळ त्याचे आता दोनदा JCB येऊन, लोलर येऊन परत गेले.
Lokmanya 24 न्यूजसाठी सोमनाथ जाधव, चांदवड.